मुंबई मनमाड बिजवासन पेट्रोलियम पाईपलाईनला छिद्र करून पेट्रोल व डिझेल चोरी करणाऱ्या टोळीचा मनमाड पोलिसांनी पर्दाफाश केला असून या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. मनमाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनकवाडे शिवारात या पाईपलाईनला क्लॅम्प्स बसवून छिद्र करून पेट्रोल व डिझेल चोरी होत असल्याची तक्रार पानेवाडी येथील बी पी सी एलचे प्रबंधक अनुज नितीन धर्मराव यांनी मनमाड पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास मनमाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे हे आपल्या पथकासह करत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींची नावे निष्पन्न केली. या प्रकरणी मनमाड पोलिसांनी सुनील उर्फ सोनू जयशंकर तिवारी वय पंचवीस राहणार काका ढाब्याजवळ कल्याण, कथुरायन उर्फ कार्तिक रामकृष्ण मुदलियार वय अडतीस राहणार म्हाडा कॉलनी गोवंडी मुंबई यांना काकासाहेब शिवराम गरुड यांच्या अनकवाडे शिवारातील पोल्ट्री फार्मजवळून शिताफीने अटक केली. नंतर महम्मद मकसूद अब्दुल वाहिद शेख वय चाळीस राहणार मदरसा स्कूल शिवाजीनगर गोवंडी मुंबई याला मुंबई येथून ताब्यात घेतले. तसेच इरफान याकूब मोमीन राहणार इंडियन हायस्कूलजवळ जमधाडे चौक मनमाड व काकासाहेब शिवराम गरुड राहणार अनकवडे तालुका नांदगाव यांना मनमाड येथून ताब्यात घेतले. या गुन्ह्यात एकूण आठ आरोपी सहभागी असून त्यांपैकी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. वाहिद सदार सय्यद राहणार Natwar Parkhe compound Ghatkopar link road Govandi Mumbai, Yakub Shaikh व अमजद कुरेशी राहणार मुंबई यांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे. याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषद घेत अधिक माहिती दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
मनमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबईवरून अ, बिजनवास या ठिकाणी जाणारी एक उच्च द- दाबाची पाईपलाईन आहे. त्याच्यामध्ये पेट्रोलियम आणि डिझेल याची अ, याचा वाहतूक केली जाते. अ, याला क्लॅम्प करून त्याला छिद्र पाडून त्याच्यामधून चोरी करण्याचा प्रयत्न हा गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी झाला होता. याच्याबाबतची तक्रार की त्या स्थानिक शेतकऱ्यांनी अशी माहिती दिली होती की आमच्या विहिरीमध्ये त्याचा एक तवंग पसरलेला आहे आणि त्यामुळे कुठंतरी लिकेज झालेलं असावं. आणि त्याचे डिटेल पाहणी केल्यानंतर त्याचं क्लॅम्प केलेल्या ठिकाण आढळलं, ज्या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने अशा स्वरूपाचं क्लॅम्प केलं जातं. या बाबतीतली अधिकृत तक तक्रार आल्यानंतर याचं गांभीर्य लक्षात घेऊन अ, संपूर्ण अ, मनमाड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, एल सी बी आणि सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करून या अ, गंभीर गुन्ह्याला चा छडा लावलेला आहे. याच्यामध्ये अ, सातपैकी पाच आरोपी आत्ता आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी हे लोकलचे आहेत आणि इतर आरोपी हे कल्याण आणि गोवंडी या ठिकाणी राहणार आहेत. याच्यामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये त्या संपूर्ण उच्च दाबाच्या पाईपलाईनला कशा प्रकारे क्लॅम्पिंग केलं आणि त्याच्यामधून चोरी होणारं पेट्रोल जे आहे ते तासाला साधारणतः चार लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्यांनी सुरुवातीला निर्माण केली होती. परंतु भविष्यात टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवून कमर्शियल बेसवर ते पुढे भविष्यात करण्याची त्यांची शक्यता होती.
अ, याचे परिणाम हे अत्यंत भयानक असल्यामुळे अ, याचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी या पाचही आरोपींना अटक केलेली आहे. याच्या पाठीमागं कोण आहे, याचा कमर्शियल यूज करण्यासाठी कोण कोण त्याचा वापर करू शकतं आणि याच्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट कोणकोणत्या लोकांचे आहे, हा सर्व भाग हा तपासामध्ये निष्पन्न होईल.
Dainik Bhramar साठी वरिष्ठ उपसंपादक सुधीर कुलकर्णी, नाशिक.